तिसऱ्यांदा आमदार नारायण कुचे यांना विजयी केल्याबद्दल मतदारांचे मानले आभार. बदनापूर इथं एमआयडीसी सिंचन आणि रोजगार वाढीसाठी प्रयत्न करणार आमदार नारायण कुचे. भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री झाला पाहिजे, आमदार नारायण कुचे यांनी केली प्रार्थना. बदनापूर मतदारसंघावर तिसऱ्यांदा आमदार नारायण कुचे विजयी झाल्याने आमदार नारायण कुचे यांनी मतदारांचे आभार मानले. बदनापूर इथं सिंचन एमआयडीसी रोजगार वाढवण्यासाठी प्रयत्न करणार असून मला मंत्री करण्यासाठी पहिले मुख्यमंत्री होईल. कार्यकर्त्यांच्या भावना असत्या नंतर बघू, भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री झाला पाहिजे, आमदार नारायण कुचे यांनी प्रार्थना केली आहे. आज दिनांक 28 नोव्हेंबर रोजी दुपारी 5 वाजेच्या दरम्यान आमदार नारायण कुचे ते संपर्क कार्यालयात आले असताना कार्यकर्त्यांनी शुभेच्छा दिल्यात. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित.
2014 पासून तिसऱ्यांदा तुम्ही आमदार झालेले आहे, कशाबद्दल मतदारांचे आभार मानले?
मी पहिल्यांदा बदनापूर अंबड विधानसभा मतदार मायबापाचे मनापासून आभार मानतो. 2014लाही मला आशीर्वाद दिला, 2019ला दिला आणि आता तिसऱ्यांदा मराठवाड्यामध्ये दुसऱ्या क्रमांकाची लीड देऊन मला सगळ्यात जास्त लीड देऊन मला आशीर्वाद देण्याचं काम बदनापूर अंबड विधानसभेच्या मतदार मायबापांनी दिला. मी मतदाराचे मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. विकासाचा कारभार करण्याचे सद्विवेक बुद्धी मला देव, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हो, हीच प्रार्थना आहे.
दादा, कार्यकर्त्याकडून आपले मंत्रिपदाचे बॅनर लावलेले आपले, काय वाटतं आपल्याला?
पहिले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होईल आणि नंतर मंत्रिमंडळाचा विस्तार होईल तेव्हा बघ. कार्यकर्त्याची भावना आहे मी मंत्री व्हावं म्हणून, त्याच्यात काय वाव आहे?
आता संकल्पना काय आहे तुमची अंबड आणि बदनापूर विकास?
सिंचन वाढलं पाहिजे, एमआयडीसी आली पाहिजे, रोजगार उपलब्ध झाला पाहिजे.